तुमच्यासाठी कायदा आहे, संविधान आहे. दुर्दैवाने आजही समाजामध्ये नुकतेच मार्गशीर्ष महिना संपला. आमच्या महाराष्ट्रातल्या महिला भगिनींनी मार्गशीर्ष महिन्याचे उपवासही केले, मार्गशीर्ष महिन्याचं उद्यापनही केलं. पण थोडासा माझा मताचा प्रवाह असा आहे, मला कुणाच्या भावना दुखवायच्या नाहीत, पण मार्गशीर्ष महिन्याच्या पोथ्या पुराणं वाचत असताना त्याच्यामध्ये ना तुमच्यासाठीचा कायदा दिलाय, ना तुमच्यासाठीचा अधिकार दिलाय. नवऱ्याने मारहाण केल्यानंतर कुठे तक्रार करायची हे ते कुठेही दिलं नाही. समान संपत्तीच्या वाट्याबाबतचा अधिकार त्याच्यामध्ये सांगितला नाही. चुकून एखादी दुःखद घटना घडली तर मी न्याय कुठे मागावा हे मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारमध्ये नाही, ते माझ्या बाबासाहेबांच्या संविधानामध्ये आहे. म्हणून मी आवर्जून सांगते, पोथ्या पुराणं वाचा, पण ते वाचत असताना बाबासाहेबांनी संविधान दिलंय ते वाचा. कारण की पावणे दोनशे वर्षापूर्वी सावित्रीबाईंनी स्वतःच्या अंगा खांद्यावर शेणामातीचे गोळे एवढ्यासाठीच झिलले होते की पुढे जाऊन माझ्या जिजाऊ सावित्रीच्या लेकी बाबासाहेबांचं संविधान वाचून आत्मनिर्भर बनतील. पण आत्मनिर्भर होताना त्यांनी कायदा वाचला पाहिजे. दुर्दैवानं आम्ही सोळा सोमवार, पंधरा गुरुवार, चौदा रविवारमध्ये अडकलोय. आम्हाला जायचंय कुठे, आम्ही चाललोय कुठे, थोडी दिशा आता ठरवावी लागेल.